सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. मारहाणीनंतर आरोपी फरार आहेत. आता इथून पुढे मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक कराडांच्या बातम्या आणि व्हिडिओ पाहिलेस तर तुझा पण Santosh Deshmukh करू, अशी धमकी या फरार आरोपींनी म्हणजेच कृष्णा आंधळेच्या मित्रांनी दिली. गंभीर मारहाणीनंतर अशोक मोहिते यांच्या डोक्याला दुखापत झालेली आहे. आठ टाके पडलेत अशी माहिती ही समोर येते. कृष्णा आंधळेच्या मित्रांकडनं झालेल्या या मारहाणीनंतर अशोक मोहिते यांना अंबाजोगाईहून लातूरमधल्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात आरोपींवरती गुन्हा दाखल झालाय. दोन्ही मित्र आरोपी हे वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप अद्याप फरारच आहेत. आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली आहेत.
रात्री अकरा वाजता हॉस्पिटलला ॲडमिट झालेत. त्यावेळेस त्यांना जरा शुद्ध नव्हती, गडबड करत होते. स्कॅन केल्यानंतर त्यांना मेंदूला थोडा मार लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडं रक्तस्राव होऊन थोडं सूज आहे आणि कालपेक्षा आत्ता गडबड करणं कमी आहे. सूज कमी होण्यासाठी अजून एक दोन दिवसाचा वेळ लागेल. रात्रीपेक्षा ठीक आहेत आता, रात्रीपेक्षा ठीक आहे.
कुठं कुठं मार?
डोक्याला मार लागलेला आहे, तिथून आत रक्तस्राव झालेला आहे, वर डोक्याला सहा टाके पडलेले आहेत आणि पाठीला मुका मार लागलेला आहे.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील बातम्या आणि वाल्मिक कराड यांच्या बातम्या का पाहतो म्हणून धारूर येथील एका युवकाला जे आहे तर कृष्णा आंधळे यांच्या मित्रांनी काल बेदम अशी मारहाण केलेली आहे आणि त्या तरुणाला आता लातूरच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, काय सांगाल, काय नेमकं प्रकार घडला होता?
मी तरनळीमधलाच आहे. आ, दुपारी काल दोन ते चारच्या दरम्यानमध्ये अशोक मोहिते हा अ, तिथं अ, बसलेला होता आणि तिथं कोणी दुसरं नव्हतं. अचानक अ, हे वैजनाथ अ, वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघं जण होते आणि ते दोघा जणांनी येऊन तू अ, वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस किंवा तुम्ही असं म्हणजे जास्त टिंगारला असं म्हणजे काहीतरी उभं बोलून अ, त्यांनी अ, अचानक अ, म, कोयता आणि अ, एक रॉड काढले दोघा जणांनी. एक जणांनी रॉडनं मारलं आणि एक जणांनी कोयत्यानं मारलं आणि अ, तिथं कोणी दुसरे नस नसल्यामुळे एक लहान पोरगं होतं, ते आरडल्यामुळे मग सगळे माणसं आसपासचे जमले. माणसं जमल्याच्या नंतर मग ते त्याने अ, लगेच ते त्यांच्या ते अ, कोयते बिते सगळे असे घ- घेणं पळणं आणि त्या टायमिंगमध्ये फक्त ते आता गावातले असल्यामुळे ते ओळखू आले आम्हाला हेच आहेत. मग ते गाडीवर डिस्कवर लाल गाडी होती आणि त्या गाडीवर बसून आम्ही तिथपर्यंत येऊस तर ते पसार झाले अ, का का कासारी फाटी मैंदवाडीच्या रोडनं. आणि तिथून पुन्हा अ, आम्ही ते त्याला दवाखान्यात घेऊन गेलो. मग त्यावेळेच्या नंतर पण ते पुन्हा गावात येऊन पुन्हा बॅग भरून कुठंतरी पसार झाले. आणि त्यांची दहशत इतकी गावामध्ये की ते ह्याच्या अगोदर पण त्यांनी पाच सात वेळेस गावातल्या काही लोकांवर किंवा कोणावर पण असे अम, दादागिरी करायची, चलत चलत भा भा- भांडायचं. आणि पण ते म्हणजे जास्त गाडीच्या सीटाखाली हे असे कत्त्या किंवा कोयते ठेव ठेवत असल्यामुळं लोक त्यांची कोण तक्रार देत नाहीत, काय नाहीत. लोक त्यांना अक्षरशः घाबरत आहेत. ग्रामीण भाग असल्यामुळे तिथं काय कोणाचं म्हणजे असं अ, तक्रार पण घेत नाहीत पोलिसला जास्त म्हणजे. तरी पण एक वेळेस एक दोन वेळेस पोलिसांनी सांगितलं तर पोलिसांनी पण अ, वाघमोडे साहेबांनी थोडं सहकार्य केलं अगोदर सुरुवातीला, त्यांनी पण तक्रार घेतली. पण अ, तक्रार जेवढी घ्यायला पाहिजे होती ज्यावेळेस सुरुवातीलाच त्यांनी जर चांगली तक्रार घेतली असती आणि ह्याला जर त्याच वेळेसमध्ये डांबलं असतं तर आज ती वेळ आली नसती.
एकूण जर पाहिलं तर बांगर आणि जे सानप आहेत या दोघांच्या शोधासाठी जे आहेत आता पोलीस जे आहे पथक जे आहे आता रवाना झालेलं आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.